मॅडम नमस्कार.
नमस्ते.
आपलं खूप खूप स्वागत आहे आजच्या संवादामध्ये आणि खूप आनंद होतोय की तुमच्यासोबत संवाद साधायला मिळत आहे. ओबीसी विभागामध्ये आम्ही जे काही काम करतो आमच्या आश्रमशाळांमध्ये, त्याच पद्धतीने तुमच्या पण विभागाच्या आश्रमशाळा आहेत, आदिवासी आश्रमशाळा, आणि तिथे पण तुम्ही काम करताय आणि सर्वच लोक खूप खुश आहेत की तुम्हाला त्यामध्ये परिणाम मिळत आहेत. आज आम्हाला त्या परिणामाबद्दल आणि त्या प्रक्रियेबद्दल तुमच्याशी संवाद साधायचा आहे. तर या संवादामध्ये मी तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो.
Thank you.
Madam, माझा पहिला प्रश्न असा असेल की आपण नव्याने I S म्हणून नियुक्त झालात आणि आपली पहिली पोस्टिंग प्रकल्प अधिकारी म्हणून आहे. असं दिसतं की बऱ्याच नवीन लोकांना शिक्षण क्षेत्रात फारसा इंटरेस्ट नसतो, असा माझा अनुभव आहे किंवा माझी समज आहे. तुम्हाला तो इंटरेस्ट मोठ्या प्रमाणात दिसतो, याचं काय कारण आहे?
ओके, तर या प्रश्नात मला वाटते दोन प्रश्न आहे की भरपूर अधिकाऱ्यांना इंटरेस्ट नव्हतं किंवा इंटरेस्ट नाही आहे आणि दुसरं की मला इतकं मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट कशासाठी आहे. तर पहिल्या प्रश्नाबद्दल जर मी बोलली तर भरपूर असे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहे ज्यांना शिक्षण क्षेत्रात काम करायला खूप इच्छा आहे, पण त्यांना कसं आहे की टू do list मिळत नाही की असं आपण काय डायरेक्ट करू, काय ऍक्शन प्लॅन घेऊ ज्याच्यामुळे आम्हाला परिणाम मिळेल. तर भरपूर आमचे पण बॅचमेट्स आहे, ज्युनियर्स आहे, जे शिक्षणात काम तरी करतायत पण परिणामासाठी त्यांचं इतकं काही दिसत नाही. म्हणजे त्यांनी एक दोन प्रकल्प जरी घेतले तर त्याच्यामध्ये काय ते खो जाते हैं. मतलब अगर मैं डायरेक्टली ये बोलूं कि बहुत लोग खो जाते हैं. और मेरा एडवांटेज ये रहा कि शिक्षण में मुझे इंटरेस्ट भी था और मुझे जो वेद की पद्धति बोलेंगे या भविष्यवेधी शिक्षण की पद्धति मिलेंगे वो मिली और उससे मुझे परिणाम भी मिले. तो मेरे लिए दोनों चीजें एडिशन के रूप में बाहर आई आणि ज्याच्यामुळे काय झालं की आम्हाला परिणाम मिळाले आणि आमचा प्रकल्प पण खूप सक्सेसफुल झाला. तर असं नाहीये की भरपूर ऍडमिनिस्ट्रेटर्सला इंटरेस्ट नव्हतं किंवा इंटरेस्ट नाहीये, त्यांना अशी to do direct action plan मिळत नाही, त्यामुळे भरपूर लोक सोडून देतात शिक्षणात काम करायला.
ग्रेट, म्हणजे खूपच छान पद्धतीने तुम्ही मांडले की इच्छा असते, इंटरेस्ट पण असते, पण एक्झॅक्टली काय करायचं ते समोर येत नाही आणि त्यामुळे मग बऱ्याचसे ते लोक करत नाहीत.
Yes yes
इतर क्षेत्रामध्ये एक्झॅक्टली काय करायचं ते कळते, म्हणजे संडास किती बांधायचे, तर रूम किती बांधायचे, हे एक्झॅक्टली आकडा कळतो आणि ते करायला मग मजा पण वाटते.
exactly.